So good afternoon sir, कसे आहेस तुम्ही?
गुड आफ्टरनून, मी ठीक आहे, तू कशास?
एकदम मजेत sir. So thank you firstly एवढ्या शॉर्ट नोटीसवर आपण पॉडकास्ट शूट करतोय. सो आज आपल्यासोबत आहे मेरिट मेकरचे फाउंडर संदीप सर, ज्यांनी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या शाळेंमध्ये सेमिनार्स प्रोव्हाइड केले विद्यार्थ्यांना आणि how to think like a topper हे यांचं एक म्हणू शकतो आपण बोधवाक्य आहे की कशा प्रकारे आपण एका टॉपरसारखा विचार करायला पाहिजे आणि टॉपर यायला पाहिजे, कारण it's all about mindset. If your mind is set, then your life is set. त्यांचं इंट्रोडक्शन सर पण देतील एक व्यवस्थित पद्धतीने, सो that आमच्या ऑडियन्सला पण लक्षात येईल आणि पॅरेंट्सला पण.
नमस्कार, thank you Suraj, आजच्या या पॉडकास्टमध्ये तुम्ही मला आमंत्रित केलं. मी Sandeep Murtalkar, Merit Maker Project Amravati. मी एक ट्रेनर आहे आणि मी विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करायचा, दहाव्या वर्गाचा असेल किंवा पाचवीचा असेल की बारावीचा असेल की एम पी एस सीचा असेल, हा अभ्यास कसा करायचा, अभ्यासाची सुरुवात कशी करायची, एक टार्गेट ओरिएंटेड स्टडी कसा असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी. आणि माझं एक ब्रीद वाक्य आहे की थिंक लाईक अ टॉपर. ज्याही वर्गात आहात त्या प्रत्येक वर्गातील त्या विद्यार्थ्यांनी टॉपरसारखा विचार करून जर अभ्यासाला सुरुवात केली तर मला माहीत आहे की बोर्डच्या कुठल्याही मोठ्या परीक्षा असो, ते विद्यार्थी टॉपर्स बनतील. मी संदीप मुरतळकर. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण दहाव्या वर्गाची बोर्डची परीक्षा जवळ आलेली आहे आणि या जवळ आलेल्या परीक्षेला कसं फेस करायचं, किती आत्मविश्वासाची गरज आहे, पॉझिटिव्हिटी काय असते आणि परीक्षेमध्ये काय आणि कुठल्या चुका टाळायच्या यावर आपण चर्चा करणार आहोत. Thank you.
okay, चालेल सर. सो सुरुवात करूया. बेसिकली आपण याला दोन ते तीन पार्ट्समध्ये डिवाईड करू. फर्स्टली आपण समजून घेऊया की ॲन्सर शीट कसं सॉल्व करायला पाहिजे, ॲन्सर शीट्समध्ये काय चुका टाळायला पाहिजे. सेकंड पार्टमध्ये तुमचे काय एक्सपर्ट ॲडवाईज राहील आणि लास्टमध्ये आपण नाईंटी पर्सेंटच्या वरचे जे मार्क्स वगैरे कसे मिळू शकतात आपल्याला. सो स्टार्टिंग फ्रॉम जे चेक पेपर चेक करतात बेसिकली ते ॲन्सर शीटमध्ये काय बघतात सर मी?
आता डिरेक्टली हा प्रश्न मला तो केला की पेपर चेक करणारे जे टीचर्स असतात हे ॲन्सर शीटमध्ये काय बघतात. मी तुम्हाला तीनच गोष्टी सांगेल. नीट नेटकी उत्तरपत्रिका, मोत्यासारखे सुंदर अक्षर आणि प्रत्येक प्रश्न हा सिक्वेन्सनुसार लिहिलेला, प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्याला अंडरलाईन बॉक्स केलेला, तुला हायलाईट केलेला, त्याला वेगळ्या वेगळ्या पेननी हायलाईट करू नका, आपल्याच पेननी ज्या पेननी आपण पेपर लिहितो तो.
ओके
त्यानंतर काना मात्रा विलांटीनुसार सुद्धा चेक केला जातं, कारण टीचर्स जे असतात पेपर चेक करणारे हे शाळेचे नाही किंवा कोचिंगचे नाही, हे लोक एक्सपर्ट आहेत ज्यांना पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव आहे. तर या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल.
ओके आता थोडा पेनचा विषय निघालाच तर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतं की मी वेगवेगळे पेन घ्यायला पाहिजे का, रेड पेन यूज करायला पाहिजे का?
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आता तर क्लॅरिटी आली आहे भरपूरशा वेळेस, पण आमच्या वेळेस राहायचं की रेड पेन पण यूज करायचं, तर एकच पेन यूज केला पाहिजे की मल्टी कलर पेन यूज केलं पाहिजे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की अनेक म्हणजे महाराष्ट्रामध्ये अठरा लाख विद्यार्थी आहेत, त्यांची परीक्षा देणारे यांना हाच प्रश्न पडतो की आम्ही पेन का वापरायचे आणि कसे वापरायचे. बघा, मी तुम्हाला सांगतो, एक सिक्रेट आहे आमच्या मेरिट मेकर प्रोजेक्टचं.
की पेन काय करा, तुम्ही दहा ते पंधरा पेन कुठले तरी चांगले जे तुम्ही आधी वापरत आहात ते घेऊन या घरी, ते एक पॅकेट. आणि प्रत्येक पेननी तुम्ही काय करा ना की दोन तीन पेज दोन तीन पेज प्रत्येक पेननी लिहून घ्या. कारण काय, तो पेन तुमचा फॅमिलियर झाला. तुम्ही कुठलाही पेन उचलला त्या पंधरा पेनमधून तर रप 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 तुम्ही काय करणार, छान सुंदर हस्ताक्षर तुम्ही त्या पेननी काढू शकता. कारण की नवीन पेनची ग्रीप हातामध्ये बसत नाही आणि बोर्डच्या पेपरचं वेगळं प्रेशर असतं, त्यामुळे अक्षरं सुंदर येणार नाही. तर पेन तुम्ही कुठलाही वापरा जे तुम्ही आधी वापरलेले आहेत, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही पायलटचा पेन वापरा. जो पेन पंचवीस तीस रुपयाला मिळतो, खूप सुंदर पेन आहे तो. म्हणजे मी ॲडव्हर्टाईज करत नाही आहे, पण मी दहावीमध्ये असताना तो पेन वापरला होता आणि त्याचा नक्कीच मला खूप फायदा झाला.
ओके, राईट. आणि हायलाईट करताना पण तोच पेन वापर,
हा, हायलाईट करताना तुम्ही तोच पेन वापरा.
तोच पेन करा म्हणजे.
तुम्ही अदर कुठली पेन्सिल किंवा वेगळा पेन, जर तुम्ही ब्ल्यू असेल तर तुम्ही एंड स्टार्ट ब्ल्यूने आणि एंडसुद्धा ब्ल्यूने करा, आणि ब्लॅक असेल तर स्टार्ट ब्लॅकने, एंड पण ब्लॅकने करा.
आणि सर अजून सॉरी मी तुम्हाला इंटरप्ट करतोय, कधी कधी असतं ना की पेन संपूर्णच गेला नाही साहेब, आणि पे जर कलर चेंज झाला तर म्हणतात ते जे सर आहे त्यांची साईन वगैरे घ्या, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं एखाद्या मित्रालाच मागून घ्या, है ना?
नाही, मी तर तुम्हाला सांगतो की जेवढे मुलं आपला आता हे ब्रॉडकास्ट पाहतील, ओके, तुम्ही काय करा ना, एकाच टाईपचे दहा पंधरा पेन सोबतच ठेवायचे. म्हणजे तुमचा पेन संपणार नाही, मुलं तुम्हाला पेन देणार नाहीत आणि मुलांना पेन मागण्याची पाळी आपल्यावर आलीच नाही पाहिजे. त्यामुळे आपले पेन, आपली सोय आपण स्वतःच करायची.
ओके. आणि आता जर ॲन्सर लिहिताना सर आपण समजा डायग्राम्स म्हणा, हायलाईट्स केल्या, याचा फरक पडतो पण
हो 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 मुळीच त्याला जर हायलाईट केलं तर शिक्षक जे असतात पेपर चेक करणारे यांच्यावर चांगलं इम्प्रेशन क्रिएट होतं आणि त्यांना समजतं की हा जो मुद्दा किंवा हा जो प्रश्न आहे समोरच्या व्यक्तीला, समोरच्या विद्यार्थ्याला खूप चांगल्या पद्धतीनं कळलेला आहे.
आणि जे लॉंग ॲन्सर्स असतात सर, म्हणजे काही काही जे प्रश्न असतात त्यांचे लॉंग ॲन्सर्स लिहावे लागतात, ते लॉंग ॲन्सर्स पॅराग्राफमध्ये लिहिले पाहिजे की बुलेट पॉईंट्समध्ये लिहायला पाहिजे?
हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि मला यावर्षी मी जेव्हा यूट्यूबला माझ्या लाईव्ह सेशन्स घेतले आणि अनेक शाळांमध्ये मी जेव्हा सेशन्स घेतले तर मला काही नामांकित शाळांमध्ये काही छोट्या छोट्या चुका केलेल्या शिक्षकांनी मुलांना गाईडलाईन करत असताना, तर काही शाळा आहेत, मी नाव घेणार नाही तिथे, तर त्या मुलांनी सांगितले की सर आम्हाला इतिहासाच्या दोन आणि तीन मार्कांच्या प्रश्नांचे जे उत्तरं लिहायला सांगितले शिक्षकांनी तर ते पॅरेग्राफमध्ये लिहायला सांगितले. मला असं वाटते बाळांनो हे चुकीचं आहे. तुम्ही दोन मार्कांसाठी चार पॉईंट लिहा किंवा पाच लिहा, तीन मार्कांसाठी तुम्ही सहा पॉईंट लिहा आणि पॉईंट टू पॉईंट ॲन्सर्स लिहा. जर पॅरेग्राफ असेल तर त्याला पॉईंटमध्ये कन्वर्ट करून ॲन्सर्स लिहा. म्हणजे काय होणार ना की दोन मार्कांसाठी चार पॉईंट लिहिले म्हणजे तुम्हाला पेप पेपर चेक करणारा पॉईंट वाचून त्यानुसार तुम्हाला मार्किंग करेल. तर मला असं वाटतं की तुम्ही पॅरेग्राफमध्ये न लिहिता पॉईंट टू पॉईंट ॲन्सर्स लिहिणं गरजेचं आहे.
Okay, great. आणि सर समजा आता आपण सायन्स आणि मॅथ्सबद्दल डिस्कस करूया. सायन्स मॅथ्समध्ये न्यूमेरिकल्स असतात, फिजिक्समध्ये वगैरे. जर आपण स्टेप्स कट केल्या, म्हणजे आता विद्यार्थी एवढे चांगले असतात गणितात, नक्की सांगतो मी, त्यांना लगेच कळतं बरं, लगेच ॲन्सर्स काढता येतात, शॉर्टकटमध्ये काढण्याचं आजकाल शिकून जातात यूट्यूबवर वगैरे बघून, तर डायरेक्ट ॲन्सर्स लिहिले स्टेप कट करून तर मार्क्स कटण्याचे चान्सेस आहे का?
मी तर सुरुवातीला एकच सांगतो की यूट्यूबवर बघून अभ्यास करूच नका.
कारण जो व्यक्ती एक क्वेश्चन किंवा एक पॅरेग्राफ किंवा एक टॉपिक शिकवायला त्याला दोन दोन तास ऑफलाईन लागतात, तो ऑनलाईनमध्ये पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकवणार आहे?
बरोबर.
बोर्डला अपेक्षा आहे की तुम्ही त्या दिलेल्या प्रश्नाला स्टेप बाय स्टेप लिहा आणि त्या स्टेप बाय स्टेपनुसार बोर्डमध्ये प्रश्नांना मार्किंग दिलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट फक्त गिवन क्वांटिटी लिहिल्या आणि सोल्युशन लिहिलं आणि डायरेक्ट उत्तर काढलं ना, तुम्हाला मार्क्स तेवढे मिळणार नाही जेवढे आहेत त्या प्रश्नाला दिलेले. तर मला असं वाटते तुम्ही स्टेप्सला फॉलो करा, शॉर्टकटला फॉलो करू नका. ओके.
ओके, ठीक आहे. आणि सर, मेजरली आता परीक्षेच्या वेळेस किंवा पेपरमध्ये विद्यार्थी मेजर काय चुका करतात?
विद्यार्थ्यांच्या मे मेजर चुका ज्या होतात ती पहिली चूक आहे की मुलं घाईगडबड खूप करतात, की त्यांना असं वाटतं की पेपर खूप इझी आहे आणि मी वाचलेले प्रश्न आता जमला आपला, हा पेपर खूप चांगला जाईल. पण जसे जसे क्वेश्चन ते सॉल्व करत जातात तर त्यांना समजतं की पाहिजे तेवढं सोपं नव्हतं, कारण की